नमस्कार. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामधून आज आपण चर्चा करणार आहोत. या अधिवेशनामध्ये पुढच्या पाच दिवसामध्ये नेमकं काय होणार आहे. आज पहिला दिवस, खरं म्हणजे आज तशी काही अपेक्षा फारच नव्हती, त्यामुळं आज शोक प्रस्ताव मांडल्यानंतर अधिवेशनाची सांगता झालेली आहे. या दोन चार दिवसामध्ये पुढच्या विरोधी पक्षनेत्याबाबतचा काही निर्णय होतो का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष सध्या लागून आहे. त्यामुळं उद्याच्या अधिवेशनाच्या सुरुवातीलाच विरोधी पक्षनेत्याचा प्रस्ताव सभागृहासमोर येईल का हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यावर सत्ताधारी पक्ष काय भूमिका घेतो, विशेषतः विधानसभेचे सभापती आणि विधान परिषदेचे सभापती यावर काय भूमिका घेतात हे उद्या अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी आपण News Yatraमध्ये सातत्यानं हे सांगतो आहे की या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष जवळपास गायब झालेला आहे आणि महाराष्ट्राच्याच नव्हे तर कुठल्याही सत्तेच्या राजकारणामध्ये विरोधी पक्षाची भूमिका जी फार महत्त्वाची मानली जाते तिथं अशा पद्धतीचा विरोधी पक्षाचा आवाज कुठल्याही पद्धतीनं उमटत नाही, हे महाराष्ट्रासाठी आणि लोकांसाठी अजिबात चांगलं नाही, हे न्यूज यात्राचं मत आहे. आपण सातत्याने विरोधी पक्षनेते पदच नाही तर विरोधी पक्ष म्हणून विरोधी पक्षांच्या बाबतीमध्ये जे काही भूमिका घेत आहेत नेते त्यांचंही म्हणणे आपण सातत्याने न्यूज यात्रावर दाखवत आहोत. खरं म्हणजे तांत्रिकदृष्ट्या आता विरोधी पक्षनेतेपदासाठीचं संख्याबळ विरोधी पक्षांकडे नाही हे सत्ताधारी पक्षांचं म्हणणं जरी खरं असलं तरी त्या बाबतीमध्ये सत्ताधारी पक्ष जी विधानं करतो आहे ती खूप हास्यास्पद आहे. विशेषतः विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये फारसं बहुमत नाही आहे विरोधी पक्षाला, ही वस्तुस्थिती आहे. पण उदय सामंत यांचं म्हणणं असं आहे की अशा पद्धतीचं विरोधी पक्षनेतेपदाची साठीची संख्या तुम्ही आधी मिळवा आणि मग विरोधी पक्षनेतेपद मागवा. त्यामुळं सत्ताधारी पक्षांची भूमिका यातून स्पष्ट होते आहे. सत्ताधारी पक्षामधले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा दोन्ही पक्षाचे उपमुख्यमंत्री या बाबतीमध्ये फारशी अनुकूल भूमिका घेताना दिसत नाही. त्यामुळं या अधिवेशनामध्ये जनतेच्या प्रश्नाचं काय होईल हा तर जितका महत्त्वाचा विषय आहे तितकंच विरोधी पक्षनेते पदाबाबत काय होईल हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण सुरुवातीला या विरोधी पक्षनेते पदाच्या वादाच्या संदर्भामध्ये बोलणारच आहोत. याशिवाय जे पुरवण्या विषय आहे त्याशिवाय ऐनवेळचे जे विषय येणार आहे त्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रभर गाजलेले संपदा मुंडे यांचं आत्महत्या प्रकरण असेल, संतोष गर्जे यांच्या पत्नीने जी आत्महत्या, अनंत गर्जे यांच्या पत्नीने जी आत्महत्या केलेली आहे त्या बाबतीमधला काही विषय पटलावर ऐनवेळचा विषय म्हणून येऊ शकतो का याकडेही लक्ष ठेवायचं आहे. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण यावर सुद्धा आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की या सगळ्या प्रकरणाचा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये विरोधक पुन्हा एकदा मुद्दा बनवतात का. त्यामुळं आपल्या या सगळ्या विषयांवरती या पुढच्या काळातही लक्ष असणार आहे. त्यामुळे आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.